असे डॉक्टर देशमुख म्हणून कोल्हापूरचे जे प्रत्यक्ष मामाचा दात काढण्याकरता गेले ते म्हणले ते अजून जिवंत आहात. ज्या ज्या रोकडी गावचे भिकू शिनकरे ज्यांनी मामा संघ अकरा वर्षे मेंढर सांभाळलेत म्हणले, अजून ते जिवंत आहात. जवळपास सत्याहत्तर ते अठ्याहत्तर वय असेल त्यांचं. आणि त्या ट्रस्टचे जे कार्याध्यक्ष आहेत होते, आता एक दीड वर्षापूर्वी वारले, राजाराम बापूसाहेब मुग्धम ह्या ट्रस्टचे कार्याध्यक्ष होते म्हणले. तर सांगायचं तात्पर्य की मामाने जेव्हा समजलं मामाचे मेंढरं अकराशे होते, अकराशे मेंढरं जगाच्या स्वाधीन केलेत मामा. मामाचे घरचे होते म्हणजे मामाची पत्नी होती, दादाचा पत्नी होता, मामाचे पत्नी होते. पण मामाने सांगितलं जे माझे मेंढरं आहेत जग पाळणार जग खाणार, पण जे माझे घरचे आहेत हे कबाड कष्ट करू मग. पहा मग आज मामाची कोट्यवधीची प्रॉपर्टी आहे, पण त्याला कुठल्या प्रकारचा घरचा कोणाचा अधिकार नाही. घरच्या आता कोणी राहिले बी नाही, कारण मामाची पत्नी होती, दादाचा पत्नी आता मामाची पत्नी सोडली होती. आता पाच सात वर्षापूर्वी सर्वच संपलेले म्हणजे होते. मामाने जगाच्या कल्याणाकरता ही कोट्यवधीची प्रॉपर्टी ठेवलेली आहे. आज विचार करायची गोष्ट आहे की आज अठरा ठिकाणी ग्रुप आहेत आणि अठरा ठिकाणी ग्रुप माझ्यासारखे चालक आहेत, मालक कोणी नाही. कारण काहींना वाटत मामा हा धनगराचा देव आहे, पण धनगराचा देव नाही. ह्या धनगर कुळाचा उद्धार करण्याकरता कुठल्याही संतांनी जन्म घेतला नाही. प्रत्येक कुळाचा उद्धार करण्याकरता संतांना जन्म घ्यावा लागतो. हा धनगर कुळाचा उद्धार करण्याकरता कुठल्याही संतांनी जन्म घेतला नाही. मामाने ह्या चालत्या बोलत्या बाळूमामाच्या रूपामध्ये साक्षात महादेवाने तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली जन्म घेतला आणि चार सप्टेंबर सहासष्टला समाधी घेतली. सांगायचं तात्पर्य की आज मामाचं आपल्याला जे मामाचे अनुभवलेले आहेत ते आपल्याला त्याच्यातून आपल्याला सांगायचे की मामाचा मुक्काम एकदा मंडळी मेतक्याला होता. मामाचा मुक्काम मेतक्याला होता आणि मामाच्या मेंढराला चारा पाणी नव्हता मंडळी. म्हणून मामाच्या बळवंत पाटील खुशाबा पाटील गावातले शेतकरी होते. त्यांच्या बांधावरती एरीच्या अवतीभोवती दहा पाच बाबळीची झाडं होती. त्या मेंढराला चारा नव्हता म्हणून मामाने त्या बाबळीच्या फंट्या वगैरे तोडल्या. मेंढरे खाऊन तृप्त झाले आणि झाडाखाली बसले. पण एका शेजारीने बघितलं, अरे बळवंत पाटील खुशाबा पाटील यांच्या साधं बांधून जर गेलं तर यांना सहन होत नाही, आणि या धनगर या बाबळीच्या फांट्या तोडल्यात आणि आपण त्या बळवंत पाटलांना जर सांगितलं, बळवंत पाटील येडवाकडे बोलून आपल्याला गंमत पाहायला भेटल, मग ते शेजारी पळत गेला गावामध्ये. तर बळवंत पाटला असेल तर बळवंत पाटील इथं काय बसला? अरे तुमच्या शेतामध्ये कोणीतरी धनगर आले म्हटले आणि त्या धनगर सर्व बाबळीच्या फांट्या तोडल्या. बळवंत पाटील खुशाबा पाटील गाई गाईने आपली गाडी बैल झोपले म्हणजे आणि शेताकडे गेले. शेताकडे गेले तर ते बळवंत पाटील मामाला येडबाकडे बोलू लागले, शिव्या देऊ लागले. अरे एवढ्या मोठ्या बाबळीच्या फांट्या तोडल्या, एवढी माझी माझी नुकसान झाली, त्या बाबळीच्या फांट्या तोडल्या, कोणाला विचारून तोडल्या? मला पाटील त्या बाबळीला विचारा. अरे अजून पुन्हा म्हणतो बाबळीला विचारा म्हणून, माझी किती नुकसान झाली. येडे बाकडं बोलू लागला, शिव्या देऊ लागला. पाटील शिव्या देऊ नका, तुमची काय नुकसान झाली मला नुकसान सांगा, मी तुमच्या नुकसान भरून देतो. कारण नुकसान भरून द्यायच्या लायकीचा असता तर ह्या गावच्या ते गावाला आला असता का? तो नुकसान देवाने मी घ्यावा, मी गावचा पाटील आहे. पण बळवंत पाटलाचा मुलगा होता म्हणा खुशाबा पाटील. आणि खुशाबा पाटलाने सांगितलं की बाबा आपल्या बाबळीच्या फांट्याला पुढच्या वर्षी फांट्या येतात, एवढी मोठी काय नुकसान झाली, जाऊ द्या म्हटले, त्यांना मुख्य प्राणीने खाल्ल्या. पण खुशाबा पाटलाचा मामा विश्वास होता म्हणून आता मामा तिथून निघाले. पण मामाने सांगितलं, मामाला पाटलाने सांगितलं की पाटील ओळख राहू द्या. अरे आता कसली ओळख, एवढी माझी नुकसान झाली, अजून ओळख कशी ठेवायची? आणि मामा तिथून निघाले म्हणजे. आणि चार दोन महिन्याचा काळ निघाला, चार दोन महिन्याच्या काळाच्या नंतर थोडा पाऊस वगैरे पडला, कमी पडला पाऊस. नंतर चार दोन महिन्यांनी शाळू ज्वारीची पेरणी केली. कुठं मोठं ताट वगैरे होतं, दोन तीन एकर शेती होती. चार पाच महिन्याचा काळ निघाला, त्याची काढणी केली, बांधणी वगैरे केली, खुडणी केली, मळणी पण वगैरे केली, म्हणजे रास तयार झाली. आता आपल्याला माहिती आहे जास्तीत जास्त दोनशे कडबा निघाला, तो दोनशे कडबाला आपल्याला जेवढी जेवढ होऊन किती होणार, दोन नंतर चार पाच पाच पोते होणार, चार ते पाच पोते होणार आहे. मग दोन पोते भरले, रात जशाल तशी, चार दोन पोते सर्व भरले, रात जशाला तशी होती. मुलगा गावात जायचा आणि पोते आणायचा. असं करता करता म्हणजे जोपर्यंत दिवसांनी किरण टाकली नाही, दिवस उगाला नाही, तोपर्यंत रातभराचा कार्यक्रम चालू होता. दोनशे कडबाला बावीस पोते जेवण झाली. कडबा कुठून तरी होईल का म्हणजे आज त्यांचा नात्या ट्रस्टमध्ये त्याला मास्तर म्हणतात, मेतकेश. आणि मग या पाटलाला वाटलं हा धनगर काही साधा सुद्धा नाही. आणि बळवंत पाटील खुशा पाटील दोघं बापलेक मंडळी जिथं मामाचे मेंढर होते त्या परिसरामध्ये गेले, मामाला भेटले. मामाच्या चरणावरती नतमस्तक झाले, मामा आमचं चुकलं, आम्ही तुम्हाला ओळखलं नाही, आम्हाला माफ करा. अरे तुला कसली माफी, तू तर माझा माणूस आहे आणि तुझी माझी भेट थेट वैकुंठापर्यंत आहे. मामा तुम्ही काय म्हणता ते मला काही कळत नाही, पण माझी एकच इच्छा आहे, त्या बळवंत पाटला जिथं दोन घास घ्या जेवायला तुम्ही माझी तर यावा पाहिजे. अरे बळवंता, ज्या याची त्यावेळेस नक्कीच येईल. आणि हा बळवंत पाटील मंडळी मामाची वाट बघत होते की मामा चार दोन महिने तरी आपली तर जेवायला येतील. आणि योगायोगाने मामाची मेंढर त्या परिसरामध्ये आले, म्हणजे मेतक्याच्या परिसरामध्ये. तिकडे मामा मेंढर चारा करता काही काही दिवस बाहेर जायचे. आणि मामाची मेंढर मेतक्यापर्यंत आले. मेतक्याला आल्यानंतर मामाने सांगितलं, बळवंता आज तुझी दुपारी मी जेवण करायला येणार आहे. आता संत आले घरात होते, दिवस जातो, संत आले दारा खिडक्या दारा बंद करा. तसे ते खरोखर संतांची कदर करणाऱ्यापैकी तसं तुमचं गाव आहे म्हणजे अशा प्रकारे त्या पाटलांचं गाव होतं. का मामा घरी यायचे म्हणून बळवंत पाटलांनी आपल्या पत्नीला सांगितलं, आज दुपारी मामा जेवायला येणार आहे. मग पत्नीला पण आनंद झाला. पत्नीला घर सारून सुरून घेतलं, दारासमोर सडा वगैरे टाकला, रांगोळ वगैरे घातली, पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि आंबोळीच्या घुगऱ्या केल्या. मामा दुपारी आले म्हणले. दुपारी आल्यानंतर मामा घोंगडीवर बसले, हातपाय धुतले, घोंगडीवर बसले. का मामाला जेवायला बसायचं होतं, पण घरात दूध नव्हतं. दूध नव्हतं म्हणून पाटले एक तांब्या घेतला, आपल्या पदराच्या आड तांब्या घेतला आणि दूध आणण्याकरता निघाले. आता मामाने ते बघितलं, अगं पाटील कुठं चाललीस? मामा आता जागा कुठं चाललीस मला अगोदर सांग. मामा घरात दूध नाही आणि दूध आणण्याकरता बाहेर चालले. अरे कोण म्हणतं घरात दूध नाही, दारात तर म्हैस बांधलेली. मामा सहा महिने झाले ती म्हैस आटलेली. अरे कोण म्हणतं ती म्हैस आटलेली? तिचं रेडगू सोड, पण तिचं पिल्लू सोड. आणि तिचं पिल्लू सोडलं म्हणली आणि या संत बाळूमामा त्या म्हशीच्या पाठीवर थाप मारली. आटलेल्या म्हशीनं सहा महिने दूध दिलं. मामा कोण असतील? कारण मामा सांगितलंय, अरे जो ऐसा समज जगात आणतो गगना ऐसा साक्ष होतो तोही मीच. तेहतीस कोटी देव. विचार करा मंडळी, तेहतीस कोटी देव घुश्या बेळात बोंबलत जातील आणि बाळू धनगराचा घंटा वाजल. हा मामाला मानाचा अधिकार, पण मामा साक्षात महादेवाचा अवतार आहे. आणि महादेवाने तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली अकोळगावी म्हणजे कर्नाटकात त्या धनगर कुळाचा उद्धार करण्याचा जन्म घेतला आणि चार सप्टेंबर सासष्टला समाधी घेतली. म्हणजे चौऱ्याहत्तर वर्ष मामाने मेंढीची देखभाल, चौऱ्याहत्तर जिवंत संजीवनी समाधी घेतली. त्यात मामाची मेंढर अकराची होती, त्या मामाला समाधी घ्यायची होती म्हणजे. पण मामाने सांगितलं होतं, कारण मामाच्या मामाच्या पत्नीचं काही कारणास्तव भांडण झालं, पण मामाने सांगितलं होतं हे जे माझे मेंढर आहेत जग पाहणार जग खाणार, म्हणजे माझे घरचे हे कबाड कष्ट करून मरतात. तर मामाला समाधी घ्यायची म्हणली, मेंढरा अकराशे देतान कोणाला, म्हणून मामाने अठरा गावचे लोक बोलून घेतले आणि त्यांना सांगितलं, बाबा हे मेंढरा आजपासून तुम्ही सांभाळायचे, हे माझे मेंढरे नाही, हे मेंढरे जगाच्या जगन्नाथाचे पांडुरंगाचे मेंढरे. आणि पांडुरंगाचा प्रत्येक वर्षात मी साडेबारा पगार घेतो, मी पांडुरंगाचा चाकर आहे आणि हे मेंढर तुम्ही इथून पुढे सांभाळायचे. मी आतापर्यंत सांभाळले, आता हे तुम्हाला सांभाळायचे. हे मेंढर म्हणजे जगाच्या कल्याणाकरता आहे. म्हणजे मामा मेंढर म्हणजे हत्तीचं मढ आहे, हे बिनदावेचं जाणार आहे, आमचे संबंध होणार नाही. आम्ही मेंढर विकतो, तुमच्या नावाची शाळा बांधतो, मंदिर बांधतो, वरून पैशात अनाथ अनाथ आश्रम बांधू, काहीतरी करू, पण आमची मेंढर सांभाळ होणार. मामा तर अंडाच्या हो, तुम्ही चालते बोलते माणसं आहात. अरे माझं भीमे नावाचं गाढव आणि करपे नावाचं कुत्र शे मुक्का पण दिवसभर मेंढर सांभाळतो, मग तुम्हाला काय झाले? बोले मामा गाढवण कुत्र कसं काय मेंढर सांभाळून आणलं? पण एकदा मामा सांगितलं, भीम्या आणि करप्या यांची अक्कल ठेप्याला न करता ह्या बाळूधरने तुम्हाला मेंढर समोर आणायला लागते. तर भीम्या नावाचे कुत्र्याने करप्या नावाच्या गाढवान दिवसभर मेंढर समोर आणले. अरे आता तरी तुम्ही ताब्यात ताब्यात घ्या. म्हणजे मामा आम्हाला काही सांगू नका, ह्या कुत्र्या गाढव तुम्ही शिकवलं असेल ठीक आहे, म्हणजे कुत्र्या गाढव शिकवलं असेल, पण आदमापुरातल्या डोंगरातला निर्जीव दगड मेंढर सांभाळ नाही म्हणला तर बाळू धनगर जगाला नाव सांगणार. पण त्यांना वाटलं दगड कसं काय सांभाळतील, पण ज्या मामाने आदेश दिला म्हणजे जे आदमापूरचा डोंगर म्हणजे मामाच्या पश्चिमेस गोदावरी तिथल्या वरल्या साईडला डोंगर आहे म्हणजे, आणि त्या डोंगरच्या दगडातला आदेश जर घ्या बाळू धनगरची तुम्हाला मेंढर सांभाळायची आजचे दिवस आणि यांची अक्कल ठेप्याला आणायची. तर दिवसभर त्या दगडाने मेंढर सांभाळले मंडळी आणि संध्याकाळी वाड्यात आणून कोंडले. त्यावेळेस यांना वाटलं की हा देव आपल्याला सुट्टी देणार नाही आणि मेंढरा आपल्या ताब्यात घ्यावा लागतं.
आणि त्या सोन्याने मेंढरे अकराशे मेंढरे अठरा गावच्या लोकांनी ताब्यात घेतले. मामाने जिवंत संजीवनी समाधी मरगुबाईच्या मंदिरात घेतली. आता पहा, विचार करायची गोष्ट आहे की मेंढर त्यावेळेस अकराची होती, आता अकराशे मेंढरा ते पस्तीस हजार मेंढरे, पस्तीस हजार म्हणजे अठरा ग्रुप ते, आणि अठरा ग्रुपला कोणी मालक नाहीत, माझ्यासारखे चालक आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे तसं आपल्या इथं एक लहरा देवीचं मंदिर आहे. तसं की यल्लामा देवीचं मंदिर होतं कर्नाटकामध्ये, कापशी गावाच्या आसपास डोंगरावरती मंदिर होतं आणि त्या डोंगराच्या पायथ्याला मामाचा मुक्काम पडलेला होता. तर त्या देवीला को लोक कोंबड्या बकऱ्याचा बळी द्यायची, रक्ताचा पाट व्हायचा. तर मामाने एका भक्ताला विचारलं, बाबा एवढ्या गाड्या बैल नेतात, हे कोंबडे बकरे नेतात, एवढे कुठे नेतात? म्हणजे मामा एक याला.